उदय गर्जे, कोरोमंडल इंटरनॅशनल लिमिटेड, यवतमाळ इथून आलो आहे.
हं.
भाऊ, जसं की आम्ही पाहिलं मागच्या वर्षी आपण अ, कोरोमंडलचं जे ऑर्टेन सुपर आहे हे सुधीर भाऊ पळसकर, S B agro agencies Pusad यांच्याकडून आणून आपण चांगल्या प्रमाणात विकलं.
हं.
तर आपण जे हे ऑर्टेन सुपर विकलं आहे, हे किती विकलं आहे, कशा प्रकारे विकलं आहे आणि याचा शेतकऱ्यांना काय फायदा झाला याची आम्हाला थोडी माहिती द्या. तत्पूर्वी मला आपलं नाव आणि गाव सांगा.
माझं नाव आहे सुनील राम पावडे. माझ्या दुकानचं नाव आहे कास्तकार कृषी केंद्र भवानी.
बरं.
ऑर्टिन सुपर हे प्रोडक्ट मागल्या वर्षी कोरोमंडलकडून लॉन्च झालेलं आहे.
येस.
हे नवीन प्रोडक्ट असल्यामुळं आणि विशेष म्हणजे यामध्ये ॲसिपेट प्लस फिप्रोनिल या दोघांचं कॉम्बिनेशन असल्यामुळं मला स्वतःला शाश्वती होती की रिझल्ट हा बेटर येईल.
बरं.
माझ्या अनुभवावर किंवा माझ्या कॉन्फिडन्सवर हे ऑर्टिन सुपर सुधीर भाऊकडून बोलावलं.
येस.
बोलावल्याच्या नंतर तिसऱ्या ते चौथ्या स्प्रेमध्ये रेग्युलरी फार्मरला दिलं.
हम्म, हम्म.
दिल्यानंतर शेतकऱ्यांचा फीडबॅक एवढा जबरदस्त आला का आम्हाला नंतर हे प्रोडक्ट विकायला त्रास झाला नाही. विशेष म्हणजे फायदा असा झाला की झाडावर जे रसशोषक किडी होती, मावा, तुडतुडे, थ्रिप्स, पांढरी माशी, ह्या सर्व गोष्टी झाडावरच्या कव्हर झाल्या आणि झाडामध्ये अधिक ग्रीनरी हे भरून आली.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
हं.
म्हणजे तुमचं म्हणण्याचा उद्देश असा आहे की ऑर्टेन सुपर शेतकऱ्यांनी वापरल्यामुळे त्यांच्या उत्पन्नातही वाढ झालेलीच आहे.
प्रत्येक दुकानदारांनी ऑर्टिन सुपर ही खात्रीने दिलं पाहिजे, नाही तर माझ्या खात्रीवर दिलं पाहिजे की रिझल्ट हा शंभर टक्के खरोखरच बेटर आहे. आणि रिझल्ट हा अक्षरशः मी स्वतः डोळ्यानं पाहिलेला आहे. प्लॉट व्हिजिट केली प्रोडक्ट दिल्याच्या नंतर आणि शेतकऱ्यांनीसुद्धा स्वतः त्यांचं वैयक्तिक मनोगत व्यक्त केले की रिझल्ट हा बाकी प्रोडक्टपेक्षा, जसं की आपण प्लेन ॲसिपेट मारतो त्यापेक्षा ॲसिपेट प्लस फिप्रोनिल हे मारलं तर रिझल्ट हा एकदम बेटर येऊन जाईल, असं शेतकऱ्यांनी सांगितलं.
हम्म, हम्म, हम्म. धन्यवाद. जसं की आपण पाहू शकता शेतकरी बांधवांनो, आपले भाऊ जे आहेत पावडे भाऊ, यांनी ऑर्टेन सुपर तर महाभवानी कृषी केंद्रातून तर विकलंच आहे, पण यांचं सुद्धा कास्तकार कृषी केंद्र जे आहे यांनी विकलं. याचं विकण्यामागचा उद्देश एवढाच होता की शेतकऱ्यांपर्यंत एक चांगलं उत्पादन पोहोचलं पाहिजे. कोरोमंडल ही कंपनी दरवर्षीच नवनवीन उत्पादने शेतकऱ्यांसाठी आणत असते. त्यापैकीच ऑर्टेन सुपर एक उत्पादन आहे जे फवारल्यामुळे आपण मावा, तुडतुडा, पांढरी माशी, फुलकिडे यांच्यापासून संरक्षण मिळवू शकता. तर आपण सर्वांनी वापरा अशी माझी आपल्या सर्वांना नम्र विनंती आणि आपण जो सहभाग दिला त्यासाठी आपलं मनपूर्वक धन्यवाद.